नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब आरी वर्क चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इथं बघणार आहोत की जे आरी वर्कमध्ये आपण जे ब्लाउज पीस अटॅच करतो तर ते कशा प्रकारे अटॅच करायचं. तुम्ही इथं बघत आहात एक स्टँड घेतलेला आहे. हा आरी वर्कचा स्टँड, राऊंड स्टँड आहे. याच्यामध्ये आपण ही 18 नंबरची जी रिंग आहे, तुम्ही रिंग बघू शकता, ही 18 नंबरची रिंग आहे. आणि ते आपण या रिंगमध्येच आपण जे आरी वर्कचं कापड आहे ते फिट करणार आहोत. तर ती रिंग तुम्ही बघू शकता, रिंगच्या दोन जी आतली रिंग आहे त्या रिंगला मी एक कापड गुंडाळलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हे कसं होतं की आपण हे जे कापड गुंडाळलं ना त्याला, की जेव्हा आपण ह्या दोन्ही रिंगच्यामध्ये आपण ब्लाऊज पीस अटॅच करतो, बस फिक्स करतो, तेव्हा तो ब्लाऊज पीस खराब होत नाही. तसेच तुम्ही बघू शकता बाहेरच्या रिंगला त्यांनी एक स्क्रू दिलेला आहे की जेणेकरून आपण ते कापड आणि बाहेरच्या रिंगमध्ये आणि आतल्या रिंगमध्ये दोन्हींच्यामध्ये ते कापड आपण व्यवस्थित फिट करू शकतो. आणि आपल्याला जेवढं टाईट हवं आहे अशा प्रकारे आपण त्या जे स्क्रू आहे तो टाईट करून आपण ते ॲडजस्ट करून व्यवस्थित आपलं कापड त्या रिंगमध्ये बसवू शकतो. तर इथे मी एक जे कापड घेतलेलं आहे, एक हा ब्लाऊज पीस आहे, तो आपण आता या रिंगमध्ये कसं फिट करायचं हे बघूयात. तर प्रथम जो आपला जो भाग आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे जसं की गळ्याचा भाग असेल, पाठीमागचा बॅक नेकचा जे आपल्याला वर्क करायचा असेल तर तो त्याच्यामध्ये कसा हे करायचा, फिट करायचा, ते आता आपण सुरुवातीला बघूयात. तर पहिल्यांदा इथं आपण जी आतली रिंग असते ज्याला आपण कापड गुंडाळलेलं असतं ती खाली ठेवायची. त्यानंतर ना आपलं जे ब्लाऊज पीसचं अस्तर आहे किंवा कापड आहे ते त्याच्यावरती अंथरून घ्यायचं. तुमची जी बाजू तुम्हाला ज्या बाजूला अटॅच करायचं आहे, गळ्याचा भाग असेल किंवा स्लीवचा, तो तिथं ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर जी वरची रिंग असते आपली ती रिंग त्याच्यावरती ठेवायची. ते व्यवस्थित तुमचं जे खालचं कापड आहे ते व्यवस्थित त्या दोन्ही रिंगच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचं, जेणेकरून ते शिलाईमध्ये आलं नाही पाहिजे किंवा कापड खराबही झालं नाही पाहिजे. हे वरचा जो स्क्रू असतो तो थोडासा ढिल्ला करून घ्यायचा, म्हणजे रिंग बसताना एकदम व्यवस्थित बसते. थोडंसं प्रेस करायचं रिंगला आणि मग त्यामध्ये ती रिंग व्यवस्थित म्हणजे कापड त्या रिंगमध्ये व्यवस्थित बसल्यानंतर ना तो जो स्क्रू असतो तो आपल्याला जसा हवा आहे तसा तो टाईट करून घ्यायचा. त्यानंतर रिंगमधलं जे कापड असतं ते सगळ्या बाजूनं थोडं थोडंसं असं ओढायचं की जेणेकरून ते कापड खराब नाही झालं पाहिजे. ओढताना एकदम हलक्या हातानं ओढायचं, म्हणजे एकदम जास्त पण रिंग टाईट करून ते कापड जर का तुम्ही ओढलं तर ते कापड खराब होतं. म्हणजे एक पिसकटलं जातं ते कापड आणि मग ते जर का तुमच्या शिलाईमध्ये आलं तर ते ब्लाऊज दिसताना व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे एकदम साध्या एकदम हळुवारपणे ते कापड ओढायचं आणि सगळ्या बाजूनं ते टाईट होतं. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस त्याच्यावरती वर्क करता तेव्हा ते तुम्हाला लूज वाटत नाही आणि फिनिशिंग छान येतं. म्हणजे कापड कुठेही तुमचं गुंडाळलं जात नाही किंवा कुठं चुरगळलं जात नाही. तर तुम्ही जितक्या छानपणे तुमचा ब्लाऊज त्या रिंगला एकदम टाईट लावाल तेवढं तुम्हाला वर्क एकदम सुंदर करता येतं. कुठेही त्याला घडी पडत नाही किंवा ब्लाऊज पीस असं तुमचं ओढून धरल्यासारखं होत नाही, एकदम फिनिशिंग प्रॉपर येतं. त्यामुळे सुरुवातीला महत्त्वाचं हेच असतं की तुम्ही ज्यावेळेस तुमचं जे ब्लाऊज पीस आहे ते रिंगला एकदम टाईट एकदम व्यवस्थित जर का तुम्ही ते अटॅच केलं तरच आणि तरच तुमचा ब्लाऊज पीस म्हणजे तुम्ही जे वर्क करता ते दिसायला सुंदर होतं आणि फिनिशिंग त्याचं एकदम चांगलं येतं किंवा कापड कुठेही चुरगळलं जात नाही. आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते कापड ओढून झाल्यानंतर ना तो स्क्रू अजून एकदा टाईट करायचा, एकदम पूर्ण ज्या तुमचं कापड त्याला रिंगला व्यवस्थित टाईट करून घेतल्यानंतर जोपर्यंत तुम्ही ते पूर्ण टाईट करून घेत नाही तोपर्यंत त्याचा स्क्रू टाईट करायचा नाही, नाहीतर मग ते कापड ओढलं जातं आणि मग ते खराब होतं. ते तुम्ही त्याच्यावर हात ठेवला तरी बघू शकता एकदम ते टाईट आहे. आणि आता तुम्ही या स्टँडवरती जे तुम्ही तुमच्या रिंगला कापड लावलेलं आहे तर तो स्टँड तुम्ही स्टँडवरती ती रिंग व्यवस्थित ठेवून घ्यायची. तो जो स्टँडचा राऊंड असतो तो त्या रिंगच्या आतल्या बाजूमध्ये आला पाहिजे, म्हणजे स्टँड रिंग हलत नाही आणि स्टँडही कुठं हलत नाही. म्हणजे वर्क करताना कुठेही ते इनबॅलन्स होत नाही किंवा रिंग इकडे तिकडे सरकत नाही. आणि मग तुम्ही व्यवस्थित असं त्याला पहिली चेन टाकून तुमचं तुम्ही वर्क तिथं करू शकता. आता इथं महत्त्वाचा भाग म्हणजे जेव्हा आपण वर्क करत असतो त्यावेळेस हे बाजूला जे कापड शिल्लक राहतं तर ते कापड स्टिच करताना मध्ये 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 सारखं मध्ये तुम्हाला करताना प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी एक सुंदर अशी ट्रिक आहे की जे राहिलेलं तुमचं कापड आहे ते एकतर गुंडाळून व्यवस्थित व्यवस्थित गुंडाळून वरती असं एका बाजूला तुमच्याकडं कुठं एक क्लचर किंवा क्लिप्स वगैरे असतील तर त्यांना ते याला फिट करून घ्यायचं. म्हणजे तुमचं एक भाग पूर्ण होईपर्यंत जे बाजूचं कापड असतं ते तुम्ही असं व्यवस्थित करून घेऊ शकता. म्हणजे जेणेकरून जेव्हा तुम्ही वर्क करत असता त्यावेळेस ते तुमचा जो खालचा धाग्याचा हात असतो तो त्याच्यामध्ये सतत अडकला जात नाही किंवा ते जो दोरी गुंडी असते खालची ती तुम्हाला त्या कापडाचे जे बारीक बारीक धागे असतात ब्लाऊज पीसचे त्याच्यामध्ये ते अडकत नाही. त्याच्यासाठी म्हणून तुम्ही काय करायचं, हे जे कापड आहे जे आपल्याकडं क्लिप्स असतात की ते त्याला टाईट करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला कुठलाच अडथळा येणार नाही आणि तुमचं काम एकदम ॲक्युरेट होईल. अशा प्रकारे तुम्ही सगळं व्यवस्थित टाईट करून घ्यायचं.
आता आपलं हे डन झालेलं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस स्टिचिंग करता तेव्हा ना तुम्हाला खालून काय अडथळा येणार आहे, तुमचं प्रॉपर फिनिशिंग असं वर्क होणार आहे आणि ते जे कापड आहे मध्ये ते अजिबात येणार नाही. बघू शकता तुम्ही आपलं ॲक्युरेट सगळं कापड लावून व्यवस्थित असं झालेलं आहे. आता तुम्ही ह्याच्यावरती वर्क करायला सुरुवात करू शकता.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.